ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता रविराजला धीर देण्यासाठी रविराजच्या घरी थांबलेल्या सायलीसमोर तन्वीचे कसे लाल गाठोडे समोर येते आणि ते गाठोडे उघडता असत्यात तन्वीच्या वस्तू जेव्हा आता सायली बघते तेव्हा हे लाल गाठोडे दुसरे तिसरे कुणाचे नसून ते तन्वीचे गाठोडे असल्याचे सत्य सायलीसमोर येऊन आश्रमात हे गाठोडे मधुभाऊंनी बनवल्याचे सत्य जेव्हा सायलीसमोर येते तेव्हा ते लाल गाठोडे आता रविराज समोर आणून सायली कसे त्यामधील वस्तू बघून तन्वीच्या सत्याचा आता भयानक उलगडा करते आणि ते लाल गाठोडे दुसरे तिसरे कुणाचे नसून माझेच असल्याचे सत्य जेव्हा सायली आता रविराज आणि पूर्णाईला सांगते तेव्हा आता एक भयानक सत्याचा डोंब उठून सायली ही तन्वी असल्याचे कसे आता रविराज आणि पूर्णाई समोर येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रतिमा ही सोडून गेल्यामुळे आता सर्व सुभेदार हे रविराजच्या घरी आलेले असतात आणि आता त्यामुळे सर्वजण रविराजला धीर देत असतात. चैतन्य, पूर्णाई, अर्जुन, सायली सगळेजण आता रविराजला धीर देतात आणि त्याच वेळेस आता रविराजच्या घरी आलेल्या सायलीने मोठी कमाल केलेली असते. सायलीच्या अंगावरती तेलाचा डब्बा सांडताच आता सायली ही प्रतिमाची साडी घालून पूर्णाई समोर येते आणि पूर्णाई आता प्रतिमाच्या साडीत सायलीला पूर्णाई आता प्रतिमा म्हणून बघते आणि ही दुसरी तिसरी कोणी नसून आपली प्रतिमा असल्याचा आता पूर्णाईला भास होतो. आणि आता पूर्णाई ही त्याच वेळेस आपली प्रतिमा आपण आपल्या मनात कायम ठेवू असे रविराजला सांगून आता प्रतिमाचा हार घालण्यासाठी पूर्णाईने रविराजला आता नकार दिलेला असतो. आणि त्यामुळेच भावनांचा कधी मृत्यू होत नसतो असे रविराज आता तन्वीला सांगून रविराजने प्रतिमाच्या फोटोला हार घालण्यासाठी आता विरोध केलेला असतो. आणि आता इकडे पूर्णाईने प्रियाला सुद्धा चांगली चपराक दिलेली असते. प्रतिमाची साडी घालताच आता प्रियाने आता सायलीला मारण्यासाठी हात उगारलेला असतो आणि ताबडतोब ती साडी काढण्यासाठी सांगितलेले असते. पण त्याच वेळेस आता सायलीने ती साडी घातली तेव्हा तिच्या त्या साडीतील रूपात मला प्रतिमा दिसते हे असे पूर्णाईने प्रियाला ठणकावून सांगितलेले असतं. इकडे आता रविराजला खायला बनवण्यासाठी सायली ही किचनमध्ये येते आणि त्याच वेळेस आता सायलीच्या कानामध्ये आता लहानपणीच्या तन्वीचा आवाज घुमू लागतो. लहानपणी तन्वीने आता प्रतिमाला कसे मला आत्ताच्या आत्ता लाडू पाहिजे हे सांगितल्याचे आता सायलीच्या कानात घुमू लागताच आता सायलीला खूप अस्वस्थ वाटू लागते. त्यानंतर मात्र सायली आता रविराजला खायला घेऊन येते. तुम्ही जर अन्नाची अशी हेळसांड केली तर आपल्या प्रतिमा आत्याला ते अजिबात आवडत नव्हतं, तेव्हा ते प्रतिमा आत्याला अजिबात आवडणारही नाही असे म्हणत सायलीने प्रेमाने आता रविराजला जेवू घातलेले असते आणि तेव्हा आता पूर्णाईला खूप समाधान वाटलेलं असतं. इकडे आता सायली हळूहळू रविराजच्या रूममध्ये जाते आणि आता रविराजची ती रूमसुद्धा आता सायलीने व्यवस्थित साफसूफ केलेली असते. सर्व वस्तू जिथल्या तिथे ठेवलेल्या असतात. पण आता त्याच वेळेस एक भयानक घटना घडते आणि आता रविराजचे कपाट आवरत असताना तिथेच कपाटावर असलेल्या गाठोड्याकडे आता सायलीचे लक्ष देत जाते आणि ते लाल गाठोडे बघून सायलीला मोठा धक्का बसतो आणि हे गाठोडे कसले आहे? मधुभाऊंनी सुद्धा असेच आपले लाल गाठोडे तयार करून ठेवले होते हे सायलीच्या लक्षात येताच पटकन आता सायली ते गाठोडे आपल्याकडे घेते आणि आता सायलीने ते गाठोडे सोडलेले असते तेव्हा त्या लाल गाठोड्यातील आपल्याच वस्तू बघून आता सायलीला मोठा धक्का बसतो. मधुभाऊंनी जेव्हा आपण मधुभाऊला सापडलो होतो तेव्हा आपल्या लहानपणीच्या वस्तू मधुभाऊंनी याच लाल गाठोड्यात तयार करून म्हणजे एकत्र जपून ठेवल्या होत्या आणि तेच गाठोडे आज रविराज सरांच्या रूममध्ये कसे असा विचार करून पटकन आता सायली ही खाली येते आणि रविराज सरांसमोर ते गाठोडे ठेवत म्हणते की सर, हे तर गाठोडे तुमच्याकडे कसे? तेव्हा आता रविराज म्हणतात की अगं सायली, हे गाठोडं माझ्या तन्वीचे आहे आणि या वस्तू माझ्या तन्वीच्या आहेत, पण हे माझ्या रूममध्ये कसे आलं मला माहिती नाही. तेवढ्यात रविराजला आठवते आणि रविराज म्हणतो की हा, एकदा माझ्या कपाटात हे गाठोडं मी बघितलं होतं, पण मी ते गाठोडं माझ्यासमोर धरलं आणि तेव्हा मला दुसरे कुठे कसले तरी काम निघाले आणि हे गाठोडं तसंच राहून गेलं. त्या गाठोड्यामध्ये काय आहे हे मी बघितलं नव्हतं आणि ते गाठोडं माझ्या रूममध्ये कसं आलं हे देखील मला माहिती नाही. तेव्हा आता सायली म्हणते की सर, या गाठोड्यातील वस्तू ना माझ्या वस्तू आहेत आणि मधुभाऊंनी आश्रमात हे गाठोडे तयार करून ठेवले होते, पण हे तुमच्याकडे कसे याचा मला प्रश्न पडला आहे. ते ऐकून आता रविराजसुद्धा ते गाठोडे बघतो. तेव्हा त्या गाठोड्यातील वस्तू बघून रविराज म्हणतो की ह्या वस्तू तर माझ्या तन्वीच्या आहेत. ते ऐकून आता पूर्णाई सगट सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि अवाक होऊन सगळेजण त्या गाठोड्याकडे बघू लागतात. पटकन पुढे येत आता पूर्णाई ते गाठोड्यातील वस्तू बघते आणि म्हणते की रविराजा, या सगळ्या वस्तू तर माझ्या लहानपणीच्या तन्वीच्या आहेत. तेव्हा आता रविराज म्हणतो की हो पूर्णाई, पण हे गाठोडं माझ्या रूममध्ये कसं आलं ते मला काही माहिती नाही. तेव्हा लगेचच सायली म्हणते की थांबा, या वस्तू तन्वीच्या म्हणजे माझ्या आहेत. तुम्ही म्हणता या वस्तू तन्वीच्या आहेत, पण तन्वीचे गाठोडे वेगळे आहे आणि मधुभाऊंनी हे गाठोडं माझ्या वस्तूंनी असे तयार करून ठेवलं होतं. हे बघा, यात लहानपणीचा फोटो आहे आणि लहानपणीचा हा माझा फोटो असून लहानपणीचा माझ्या हातात आता मधुभाऊंनी बावला बघितला होता, तो बावला आहे. लहानपणीच्या माझ्या पायातील पैंजणसुद्धा आहे. ती ऐकून आता रविराज सगट पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाई म्हणते की सायली, तू काय बोलतेस, या माझ्या तन्वीच्या वस्तू आहेत. तेव्हा आता सायली म्हणते की एक मिनिट सर, तुम्हाला माझ्यावरती विश्वास वाटत नाही ना? तुम्ही हे गाठोडे मधुभाऊंना नेऊन दाखवा आणि मग मधुभाऊ तुम्हाला खरे सत्य काय आहे हे सांगतील. अहो, मी लहानपणापासून मधुभाऊंकडे हे माझे गाठोडे बघत आलेत आणि हे माझे गाठोडे आहेत, यावरती नावसुद्धा लिहून ठेवलं आहे. तेव्हा आता लगेचच सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता नशिबाने आणि नीतीने मोठा खेळ केलेला असतो. आणि जेव्हा हे सत्य सायली आता रविराजला दाखवते त्यावेळेस मात्र तन्वी तिथे नसते. तर आता पूर्णाईला राग आलेला असतो. पूर्णाई म्हणते की सायली, तू काहीही खोटं बोलू नकोस बरं का, या गोष्टी सर्व माझ्या तन्वीच्या आहेत. तेव्हा आता सायली म्हणते की पूर्णाई, मी कशाला खोटं बोलील. ती ऐकून आता अर्जुन देखील अवाक झालेला असतो आणि आता अर्जुन म्हणतो की सायली, तुम्ही काय बोलताय हे? अहो, या गाठोड्यातील वस्तू तुमच्या कशा असतील, या तन्वीच्या वस्तू आहेत हे सगळेजण म्हणतात ना. तर लगेचच आता सुमन पुढे येत म्हणते की एक मिनिट सायली, ह्या वस्तू तुझ्या आहेत असं तू मनापासून बोलतेस, बरोबर आहे ना? तर सायली म्हणते की हो सुमन काकू, या वस्तू सगळ्या माझ्या आहेत आणि मधुभाऊंनी त्या जपून ठेवल्या होत्या. तेव्हा लगेचच सुमन म्हणते की या वस्तू जर तुझ्या आहेत असं तू म्हणते आणि आम्हाला माहिती आहे तर या वस्तू तन्वीच्या आहेत. मग या वस्तू जर तुझ्या असतील तर तुझ्या पायातसुद्धा तन्वीची जन्मखूण असेल आणि ती असायलाच हवी. तर लगेचच पूर्णाई आणि रविराज म्हणतात की बरोबर आहे. आणि आता ते ऐकून सुमनने आता सायलीला तिचे पाय वर करण्यास सांगितलेले असते. ते ऐकून आता सायली म्हणते की कसली जन्मखूण आणि कसलं, तर लगेचच सुमन म्हणते की तुझ्या पायाच्या तळव्यावरती जन्मखूण आहे आणि ती जन्मखूण म्हणजे तन्वीची जन्मखूण आहे. तुझ्या पायावर जर ती खूण नसेल तर मग तू तन्वी नाही आहेस आणि या वस्तू तुझ्या नाही आहेत हे सिद्ध होईल. तेव्हा ते ऐकून आता रविराज आणि पूर्णाईला सुद्धा सुमनचे म्हणणे पटलेले असते. रागाने पूर्णाई म्हणते की ये मुली, आता तू पाय वर करून दाखव, म्हणजे मग सत्याचा उलगडा बरोबर होईल. तेव्हा आता रविराज आणि पूर्णाईने सायलीला तिचे पाय वर करण्यास सांगितलेले असते. तेव्हा आता सायली ही पाय वर करून पायातील तुळशीपत्र कसे पूर्णाई आणि रविराजला दाखवते आणि सगळ्यात मोठ्या सत्याचा रविराज पूर्णाईसमोर बॉम्ब फुटून आता सायली ही तन्वी आहे हे कसे पूर्णाई आणि रविराज समोर येते. आणि आता प्रतिमाच्या रूपात सायली ही तन्वी असल्याच्या सत्याला आता स्वीकार करून पूर्णाई आणि रविराज कसे सायलीचा तन्वी म्हणून स्वीकार करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.